नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात यासंबंधित सविस्तर माहिती. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोजचे असे हवामान अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची स्वरूपाची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली असून उर्वरित सर्व जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर वीस ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसास सुरुवात होईल अशी शक्यता आज हवामान प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.